Shri Swami Samarth सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ते म्हणजे की आपल्या आयुष्यामध्ये काही संकेत आपल्याला दिसून येतात, ज्या संकेतामुळे आपल्याला असं वाटते की आपलं आयुष्य चांगलं होणार आहे, आपल्या कामाला यश येणार आहे. यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आयुष्य म्हणल्यानंतर आयुष्यामध्ये सुख आहे, दुःख आहे, खूप अडचणी असतात. असं म्हटलं जातं ज्याच्या घरामध्ये सुख आहे त्याच्या घरामध्ये पैसा पण असतो, त्याचबरोबर नाते जवळ असतात, त्याचबरोबर शेजारचे जवळ असतात. म्हणजे तुमच्या घरामध्ये सुख असेल तर सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असतात आणि तुमच्या घरामध्ये दुःख जर असेल तर तुमच्या घरामध्ये पैसा पण नसतो, नातेवाईक तुमच्याजवळ नसतात किंवा कोणीच तुमची तुम्हाला मदत करायला येत नाही. म्हणजे असं म्हटलं जातं दुःखाच्या वेळेस कुणीच जवळ येत नाही आणि सुखाच्या वेळेस सगळे जवळ असतात असं म्हणतात किंवा अशी गोष्ट आहे किंवा अशी रीत आहे. आणि एक गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडते की पैसा असेल तर सगळेच आपल्याजवळ असतात. पण एक कारण असं आहे की आपण जर एखादं काम केलं त्याचं यश जर आपल्याला येणार असेल, म्हणजे श्रीमंत असेल, गरीब असेल, जे असतील व्यक्ती त्यांच्यासाठी मी सांगत आहे की जर तुम्ही तुम्ही काम केलं आणि त्याचं यश जर येणार असेल तर त्याच्या यश यायच्या आधी तुम्हाला काही संकेत दिले जातात, म्हणजे चांगले संकेत तुम्हाला दिसून येतात, ज्याच्यामुळे तुम्हालाही वाटते की खरंच मी जे काम केलं, जी मी कर जी मी कामासाठी एवढी मेहनत केली त्याचं फळ फळ आपल्याला येणार आहे असं तुम्हाला सगळ्यांना वाटतं. तर त्याचे संकेत मी तुम्हाला सांगणार आहे, एक एक करत तुम्हाला संकेत सांगते. तुम्हा तुमच्यासोबत असे संकेत जर घडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग पहिलं संकेत मी तुम्हाला सांगते. घरापासूनच सुरुवात करू, घरा घरामधूनच सुरुवात करू. तर पहिलं संकेत असं आहे की तुम्हाला सकाळी उठल्यानंतर नारळ, पूजेचं नारळ जर तुम्हाला दिसलं किंवा स्वप्नामध्ये दिसलं किंवा समोर उठल्या उठल्या जर तुम्हाला पूजेचं नारळ दिसलं तर समजून जायचं की काहीतरी शुभ होणार आहे, तुमचं जे काम आहे ती नक्की पूर्ण होणार आहे. दुसरा संकेत असं म्हटलं जातं, आपल्या सगळ्यांना माहिती, गा गाईची पूजा आपण करत असतो प्रत्येक गुरुवारी किंवा एखादा घास आपल्या गाईला खाऊ घालत गा घास आपण गाईला खाऊ घालू शकतो, घास आपण गाईला खाऊ घालत असतो. पण आपल्या अचानक जर आपल्या घराच्या बाहेर जर गाय आली, आता आपण पाहत आहोत वरचीवर गाय आपल्याला कुठेच दिसत नाही, फक्त शेतामध्ये किंवा खेड्या खेड्यामध्ये म्हणजे गावामध्ये, आपल्या शहरामध्ये कुठेतरी गाय दिसते. असं सगळीकडे आपण बघायला तर आपल्याला गाय दिसेल असं नाही, कोणत्या तरी गो गोठ्यामध्ये गाय दिस दिसत असते. तर आपण ज्यावेळेस अचानक जर आपल्या घराच्या बाहेर जर गाय दिसली तर समजून जायचं की काहीतरी देवी शक्तीचं काहीतरी प्रतीक आपल्यासोबत होणार आहे, काहीतरी चांगलं आपलं होणार आहे. जर तुमच्या घराच्या बाहेर गाय दिसली तर तिला घास खाऊ घालायचा, तिची पूजा करायची, नंतर तिला जाऊ द्यायचं. जशाच तसं गाईला वापस जाऊ देऊ नका, तिच्या तिचं पाया पडायचं आहे, तिला घास खाऊ घालायचा आहे. त्याच्यानंतरचं संकेत आहे ते म्हणजे एखादा प्रवास करत असताना, म्हणजे तुम्ही काहीतरी कामासाठी प्रवास करत आहात त्यावेळेस तुम्हाला माकड किंवा साप जर दिसला म्हणजे तुम्हाला तिला त्याला मारायचं नाही आहे. एखाद्या वेळेस जर दिसला अचानक आपण गाडीत बसलात आणि गाडीमधूनच तुम्हाला बाहेरून बाहेर बाहेर तुम्हाला माकड आणि साप जर दिसत असेल तर समजून जायचं ज्या कामासाठी तुम्ही घराच्या बाहेर पडला पडला आहात ते काम यश म्हणजे त्याचं काम पूर्ण होणार आहे, यश त्या कामाला येणार आहे. त्याच्यानंतरचा संकेत असा आहे की तुम्हाला जर कासव दिसला, तुम्ही चालत आहात किंवा तुम्ही शेतामध्ये आहात, त्यावेळेस जर तुम्हाला कासव दिसला, आपल्या सगळ्यांना माहिती की भगवान विष्णूंचा अवतार घेतलेला होता, तर जर तुम्हाला कासव दिसला तरी पण समजून जायचं की काहीतरी शुभ आपल्यासोबत होणार आहे, चांगलं आपलं होणार आहे. त्याच्यानंतरचा आणखी एक संकेत आहे तो म्हणजे आपल्या घरामध्ये चिमण्याचा आवाज जर तुम्हाला येत असेल किंवा तुमच्या गॅलरीमध्ये चिवचिव जर चिमण्या करत असतील किंवा गच्चीवर चिमण्या चिवचिव जर करत असतील तरी पण समजून जायचे काहीतरी चांगला संकेत किंवा काहीतरी चांगलं आपल्यासोबत घडणार आहे, म्हणून सुद्धा हे सुद्धा संकेत मानला जातो. त्याच्यानंतरचा आणखी एक संकेत आहे तो म्हणजे स्वप्नामध्ये तुम्हाला साप दिसला असेल, स्वप्नामध्ये तुम्हाला हत्ती दिसला असेल, ते सुद्धा चांगले शुभ संकेत आहेत. मग तुम्हाला सकाळी स्वप्न पडलं असेल किंवा झोपत असताना अचानक त्या गोष्टी दिसत असतील तर समजून जायचे की काहीतरी चांगलं आपल्यासोबत होणार आहे. त्यानंतर घराच्या बाहेर जर हत्ती पण आला, आपल्या सगळ्यांना माहिती की लक्ष्मीची पूजा आपण करत असतो, देवीची पूजा आपल्या घरामध्ये होत असते, गजलक्ष्मीची आपण पूजा करत असतो. जर अचानक तुम्हाला हत्ती दिसला, घराच्या बाहेर जर आला असेल तर समजून जायचं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी येणार आहे, म्हणजे पैसा आपल्या घरामध्ये येणार आहे. हे जे लक्षण आहेत हे सगळे एक लक्ष्मी प्राप्तीचे जे आपण उपाय करतो त्यामुळे तुम्हाला त्यामुळे स्वप्न पडत असतील किंवा तुम्हाला ते संकेत दिसत असतील आणि यामुळे खरंच ज्यांची ज्यांनी काम केलं आहे, ज्यांनी मेहनत केली आहे त्याचं फळ त्यांना भेटणार आहे. म्हणून तुम्हाला फळ भेटायच्या आधीच ते संकेत तुम्हाला दिसत असतात. त्याच्यानंतर आणखी एक संकेत आहे, जर तुम्हाला मोर दिसला किंवा मोर नाचताना दिसला असेल किंवा मोर असाच दिसला असेल, सहज जर दिसला असेल, तुमच्या दृष्टीला जर मोर सहज दिसला असेल तरी पण समजून जायचं काहीतरी चांगलं होणार आहे. ही जी संकेत आहेत खरंच तुमच्यासाठी काहीतरी चांगलं घेऊन येणारे संकेत आहेत. आपल्याला फक्त काम करायचं आहे, काम केल्यानंतर जी मेहनत आहे ती मेहनत तर यश मेहनतीला यश नक्की येणार आहे. कामाला म्हणजे काम म्हणजे आपण असंही म्हणत असतो प्रयत्नाशी परमेश्वर, प्रयत्न केले की त्याचं प्रयत्न जर केला तर परमेश्वर पण तुम्हाला दिसत असतो. म्हणून मी सांगत आहे तुम्ही जर काम केलं असेल त्याचं फळ तुम्हाला नक्की भेटणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला ही संकेत दिसतात. तुम्ही न काम करता तुम्हाला जर असे संकेत दिसत असतील तर मनामध्ये असं नाही की काहीतरी चांगलं होणार, ही गोष्ट मनात नका आणू. तुम्ही काहीतरी काम केलं आहे, मेहनत केली आहे, त्याचं फळ जर तुम्हाला भेटायचं असेल तर असे संकेत तुम्हाला नक्की दिसणार आहेत आणि त्यावेळेस तुमचं मन पण म्हणणार आहे काहीतरी चांगलं होणार आहे, काहीतरी चांगलं होणार आहे. आणि तुम्ही कधी कधी बाजारामध्ये जात असाल किंवा तुम्ही गर्दीमध्ये थांबलेला असाल त्यावेळेस जर तुम्हाला घंटीचा आवाज, मंदिरातल्या घंटीचा आवाज जर तुमच्या कानावर पडत असेल त्यावेळेस सुद्धा समजून जायचे की काहीतरी आपल्यासोबत चांगलं होणार आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत, हे जे संकेत आहेत तुमच्यासोबत चांगलं होण्याचं प्रतीक आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. जर तुम्हाला असं काही मनामध्ये वेगळं जर वाटत असेल तर देवापाशी जायचं, पाया पडायचं. तुम्हाला स्वप्नामध्ये जर अशा गोष्टी दरवेळी दिसत असतील तर तुमचं जे फळ आहे, तुमचं जे यश आहे तुमच्या पदरामध्ये नक्की येणार आहे. ज्या सेवा तुम्ही करता त्याचं फळ तुम्हाला नक्की भेटणार आहे. ह्या गोष्टी तुम्हाला खरंच काहीतरी देऊन जात आहेत किंवा काहीतरी शुभ सांगत आहेत हे लक्षात घ्या आणि लक्षात ठेवा. आणि एखाद्या वेळेस जर काही घरामध्ये वाईट घडलं आणि असे शुभ संकेत पण दिसत असतील तरीसुद्धा मन खचवायचं नाही आहे, काहीतरी चांगलं होणार आहे हे मनामध्ये ठेवायचं. स्वामींचा स्वामींना मुजरा करायचा, आपल्या देवावर ज्या विश्वास आहे त्या देवाचं नामस्मरण सतत करायचं. तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, तुमचे जी अडचणी आहेत त्या अडचणी निघून जाणार आहेत. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही प्रयत्न केला तरच तुम्हाला फळ भेटणार आहे. तुम्ही प्रयत्न करता प्रयत्न न करता तुम्हाला हे संकेत जर दिसले तर तुम्हाला त्याचं फळ भेटणार नाही. तुम्ही प्रयत्न केला तरच तुम्हाला संकेत पण दिसणार आहेत आणि संकेत असे दिसतात की स्वप्नामध्ये पण दिसतात आणि खरोखर पण तसं होतं. आणि तुम्हाला तुमच्यासोबत अशा गोष्टी झाल्या असतील कमेंटमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.